मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. देवेंद्र फडणवीसांच्या या वाक्याची राज्याच्या राजकारणात बरीच चर्चा झाली, पण ते एकनाथ शिंदे आणि नंतर अजितदादांना सोबत घेऊनच आले. राष्ट्रवादी shivsena फुटीला फडणवीसांना जबाबदार धरण्यात आलं. परिणामी लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं असं म्हटलं जातं. लोकसभेत पक्षाच्या सगळ्यात खराब कामगिरीनंतर देवेंद्र फडणवीसांनी जबाबदारी घेत उपमुख्यमंत्रीपद सोडण्याचं जाहीर केलं, पण पक्षावर दबाव आणण्याचा त्यांचा प्रयत्न काही कामी आला नाही. त्यात पक्षाने देखील त्यांचा राजीनामा स्वीकारला नाही. अशात आता बोललं जात आहे की आगामी विधानसभा निवडणुकांसाठी भाजपनं नवा प्लॅन आखलाय. देवेंद्र फडणवीसांचा चेहरा महायुतीचा चेहरा म्हणून किंवा पुढचा मुख्यमंत्री म्हणून भाजपला नकोय आणि त्यासाठी त्यांनी एकनाथ शिंदेंना झुकतं माप द्यायला चालू केलंय असं राजकीय वर्तुळात सांगण्यात येतं. पण नक्की विषय काय, देवेंद्र फडणवीस भाजपलाच का नकोसे झालेत, यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. लोकसभा निवडणुकीत भाजप, shivsena आणि राष्ट्रवादी अशा प्रबळ पक्षांची युती होती. मात्र फक्त सतरा जागाच त्यांना जिंकता आल्या. त्यातही शिवसेनेच्या सात आणि भाजपच्या नऊ जागा, तर अजितदादांच्या राष्ट्रवादीला अवघी एक जागा जिंकता आली. भाजपच्या जागा जास्त आल्या असल्या तरी shivsena आणि भाजपचा स्ट्राईक रेट बघता शिवसेनेची कामगिरी भाजपपेक्षा चांगली राहिली. भाजप अठ्ठावीस जागा लढवून फक्त नऊ जागांवर जिंकली, तर shivsena पंधरा जागांपैकी सात जागांवर जिंकली. स्ट्राईक रेटचा विचार केला तर भाजपचा स्ट्राईक रेट अवघा तेहतीस टक्क्यांचा राहिला, तर शिवसेनेचा शेहेचाळीस टक्क्यांच्या आसपास होता. राष्ट्रवादीला फक्त चार जागा दिलेल्या, त्यापैकी फक्त एक जागा जिंकता आली. शिवाय महायुतीतला छोटा भाऊ म्हणून राष्ट्रवादीकडे पाहिलं जात आहे. अशात अजितदादांना विधानसभेलाही खूप कमी जागा भेटतील असं बोललं जात आहे. आता महायुतीतला मोठा भाऊ कोण अशा चर्चा केल्या जात होत्या. त्यातही देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा पुढचा मुख्यमंत्री म्हणून पाहिलं जात होतं. पण लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय गणितं बदलली, भाजपची मोठी पिछेहाट झाली. त्यानंतर फडणवीसांनी राजीनामा दिला. भाजपच्या कोर कमिटीची बैठक झाली, राजीनामा फेटाळण्यात आला. पण या सगळ्यातून एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे शिवसेनेचा स्ट्राईक रेट पाहता, शिवाय सध्या राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा, त्यातून फडणवीसांना होणारा विरोध, कोर कमिटीच्या बैठकीत राज्यातील मराठा ओबीसी संघर्षाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजातून आलेल्या शिंदेंनाच मुख्यमंत्रीपदी कायम ठेवल्यास काय होईल, यावरही भाजपच्या अंतर्गत नेत्यांची मते जाणून घेण्यात आली. या चर्चेतून भाजपचं केंद्रीय नेतृत्व फडणवीस यांच्या तुलनेत शिंदेंना झुकतं माप देत असल्याचं मानलं जात आहे. शिवाय जागा वाटपावेळीही भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस यांच्या मागण्या मान्य केल्या नसल्याचं पाहायला मिळालं. सुरुवातीला भाजप पस्तीस जागा लढेल असं बोललं जात होतं. शिवाय शिवसेनेला फक्त सात ते आठ जागा सोडल्या जातील असं चित्र होतं.
ठाणे, नाशिक यांसारख्या जागा भाजपाला मिळाव्यात यासाठी फडणवीस तसेच राज्यातील नेते आग्रही होते. मात्र केंद्रीय नेतृत्वाने फडणवीसांचं न ऐकता शिंदेंच्या मागण्या मान्य केल्या. अपेक्षेपेक्षा जास्त जागा शिवसेनेला दिल्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि स्थानिक नेतृत्व नाराज झालं होतं. पण लोकसभेत भाजपपेक्षा जास्त जागा जिंकल्यामुळे महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंचं पारडं जड झालंय. त्यामुळे असं मानलं जातंय की एकनाथ शिंदे विधानसभेच्या जागा वाटपामध्ये चांगला वाटा मागू शकतात. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळपास शंभर जागांची मागणी शिंदे गटानं भाजपकडे केल्याचं म्हटलं जात आहे. मात्र इतक्या जागा दिल्यामुळे राज्यातले स्थानिक नेते नाराज झालेत. तरीही केंद्रीय नेतृत्व शिंदेंची मागणी मान्य करणार असल्याची शक्यता आहे. शिवाय जर विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीची कामगिरी चांगली राहिली आणि महायुती सत्तेत आली तर एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री म्हणून कायम राहतील असं जाणकारांचं मत आहे. पक्षाने मागण्या मान्य केल्या नाही तरीही पराभवाची जबाबदारी स्वीकारत आगामी विधानसभाची तयारी करण्यासाठी फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पद सोडण्याची भूमिका घेतली. जागा वाटप तसेच मतदारसंघ निवड आणि उमेदवार निवडताना मोकळीक दिली जावी अशी त्यांची इच्छा होती. मात्र केंद्रीय नेतृत्व त्यांची ही मागणीही मान्य करण्याची शक्यता खूपच कमी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे फडणवीसांना यंदा एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातच निवडणुका लढवाव्या लागतील. शिवाय यंदाही मी पुन्हा येईल ही इच्छा पूर्ण होताना काही दिसत नाही. यातून भाजपमध्ये अंतर्गत वाद निर्माण होणार का, देवेंद्र फडणवीसांची नाराजी उघड होणार का, यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.